कुरकुरीत अशा कारल्याच्या चकत्या तयार करण्यासाठी मी इथे 2 कारली घेतलेली आहेत आणि आता कारल्याचे मी देठ काढून घेते. ही रेसिपी जर तुम्ही केली तर तुम्ही पुन्हा पुन्हा करताल, तुम्हाला हे नक्की आवडेल. कारलं खात नसताल तरी तुम्ही खायला लागताल. आता आपण बटाट्याच्या चिप्सची खिसणी घेऊन कारल्याचे चिप्स पाडून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे पातळ चिप्स पडलेले आहेत. अशाच पद्धतीने मी दोन्ही कारल्याचे चिप्स करून घेणार आहे आणि आता त्यातल्या बिया काढून घेऊया. आता एक बाऊल घेऊन मी त्याच्यामध्ये हे कारल्याचे चिप्स काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून हाताने व्यवस्थित असे हे मीठ कारल्याला लावून घेणार आहे. कारल्याला मीठ लावून ठेवले तर कारल्यातला कडूपणा कमी होतो. आणि आता एक 25 मिनिटांसाठी मी झाकण ठेवून ही कारली तशीच ठेवणार आहे. एक 25 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता मी 2 वेळा पाण्याने ही कारली स्वच्छ धुवून घेते. छान असे चोळून धुवायचे आणि त्यानंतर हलक्या हाताने पिळून मी चाळणीत काढून घेणार आहे, जेणेकरून एक्स्ट्राचे असलेले पाणी निघून जाईल आणि आपल्या कारल्याच्या चकत्या एकदम सुट्ट्या होतील. आता आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवूया. आपले तेल गरम झाले की त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, जिरे मोहरी आपली छान असे तडतडले की त्यानंतर मी पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद टाकून एखाद मिनिट हलवून मी या कारल्याच्या चकत्या टाकून घेणार आहे आणि एक 5 मिनटं हलवून घेणार आहे. एक 5 मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून 2 मिनटं हलवून घेऊया आणि त्यानंतर या कारल्याच्या चकत्यावर झाकण ठेवून मी वाफेवरच शिजवून घेणार आहे. एक 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असा आपला कारल्यांचा चकत्याचा कलर बदललेला आहे. आता आपण झाकण न ठेवता या कारल्याचे पूर्ण कढईमध्ये ह्या चकत्या अशा व्यवस्थित अशा पसरवून आपण एक 5 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि उलट्या पलट्या करून आपण पुन्हा एकदा त्याला छान असे पसरवून या चकत्या गोल्डन कलर येईपर्यंत गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवून फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असा गोल्डन कलर आपल्या चकत्यांना आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्या कुरकुरीत कारल्याच्या चकत्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.